मुक्ताईनगर शहरासह ग्रामीण भागामध्ये तापी किनारपट्टी आणि पूर्णा किनारपट्टीवर JCB पोकलेनद्वारे वाळू उपसा आणि चोरटी वाहतूक याबाबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने तहसीलदार दालनामध्ये निवेदन सादर केले. मुक्ताईनगर शहरासह ग्रामीण भागाची भयावह परिस्थिती झाल्यामुळे वाळू माफियाचा अतिरेक वाढलेला आहे. नदीपात्रामध्ये दिवसरात्र उत्खनन करणारी मंडळी पोकलेन, JCB, dumper, tractor याद्वारे तालुक्यात भरदड वाढलेली आहे. ग्रामीण भागातील डांबरी रस्तेसुद्धा खराब अवस्थेत झालेले आहेत. चालताना प्रवाशांना त्रास होतो आहे. डोळ्यात वाळू, धूळ डोळ्यात जाते आहे. साईड मिळत नाही. अरेरावीची भाषा ऐकावी लागते. सर्रास दिनढवळ्या पद्धतीने वाळू वाहतूक चालू आहे. लाखो रुपयांचा गौण खनिज महसूलचा बुडताना दिसत आहे. अंदाजे 1000 ब्रास चोरटी वाहतूक ग्रामीण भागातून शहरात जात असेल तर याला जबाबदार कोण, असा प्रश्न मनसे तालुका अध्यक्ष मधुकर भोई यांनी उपस्थित केलेला आहे. नदीच्या पात्रात वाळूसाठा उपलब्ध राहण्यासाठी पाण्याची साठवण क्षमता कायम राहते, अन्यथा पात्रात पाणी उरत नाही, जमिनीला भेगा जातात, असं भूवैज्ञानिक सर्वेक्षण यंत्रणा जळगाव यांचे सुद्धा तर्क विज्ञान आहे. परंतु दिवसेंदिवस वाळू उत्खनन, वाहतूक चोरटे वाहतूक थांबवत नाही आहेत. आणि याआधी भ्रमणध्वनीद्वारे तहसीलदार साहेबांशी बोलणं झालेलं होतं की कारवाई अपेक्षित आहे, परंतु कारवाई झाल्याचं चित्र अजूनही दिसून आलेलं नाही. शेवटी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून निवेदन तहसील कार्यालयात देण्यात आलेलं आहे. वाळू माफिया तसेच वाहन, ट्रॅक्टर, डंपर, JCB, Poclain अतिप्रमाणात भयंकर वाढल्यामुळे रस्त्याने येणाऱ्या जाणाऱ्यांचे हाल होत आहेत. लाखो रुपयांचा गौण खनिज वाळू माफिया वाहून नेत आहेत. एक पैसा शासनाच्या दरबारी येत नाही किंवा रॉयल्टी काढली जात नाही. सदरील वाहनांवर आणि वाळू माफियांवर कारवाई अपेक्षित आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण शेतकरी सेना, जनता दल, दिव्यांग क्रांती संघटना, सर्व कार्यकर्ते यांनी आज निवेदनाच्या माध्यमातून मागील 7 ते 8 महिन्यांचा आढावा या निवेदनात दिलेला आहे. उपस्थित मनसे तालुका अध्यक्ष मधुकर भोई, मनसे शेतकरी सेनेचे अध्यक्ष विनोद पाटील, जनता दल दिव्यांग क्रांतीचे उपजिल्हा अध्यक्ष उत्तम जुंबळे, शहर अध्यक्ष मंगेश कोळी, गट अध्यक्ष सुनील कोळी, कुंदन कोळी, गणेश कोळी, संजय भोई आदींनी हे निवेदन देत्यावेळेस हजर होते.
पात्रामध्ये JCB पोकलँडद्वारे वाळू वाहतूक होते आहे. वाळू उकरली उत्खनन होत आहेत. जवळपास लाखो रुपयाचा गौण खनिज हा महसूलचा बुडतो आहे आणि या ठिकाणी भरपूर वेळा मी फोनद्वारे तहसीलदार महोदयांना फोनवर बोललोही सुद्धा आहे आणि या पद्धतीने मी निवेदन देणार आहे असं मनसेकडनं निवेदन देणार आहे बोललो होतो. शेवटी निवेदन द्यावं लागलं. कोणत्या प्रकारचे या ठिकाणी JCB किंवा पोकलँड लोकांचे थांबत नाही आहे. दिवसेंदिवस वाळू वाहतूक हे चालू आहे. तापी नदीमध्ये, पूर्णा नदीमध्ये 5,000-5,500 रुपये ब्रास हे वाळू वाहतूकवाले या घरकुलधारकांना किंवा घर बांधकाम करणाऱ्यांना महागाई वाळू विकत आहे. त्या निमित्ताने मुक्ताईनगर तालुक्यातील सर्व ग्रामीण भागामध्ये जे वाहन आहेत वाळू माफिया यांच्यावर मोठी कारवाई झाली पाहिजे. कारवाई झाल्यानंतर त्यांचे वाहनं जप्त केले पाहिजे. त्या वाहनामुळे रहदारी वाहतूक वाढली, अपघाताचं प्रमाण वाढलं आहे. रस्त्यावर जे डांबरीकरणाचे जे रस्ते, चांगले रस्ते खराब या वाहतूकवाल्यांनी केलेले आहे. म्हणजे वाळू वाहतूक आहे, म्हणजे रात्रंदिवस वाळू वाहतूक चालू आहे. रस्त्याने चालताना डोळ्यात वाळू धूळ उडते आहे. साईट लवकर देत नाही आहे. वाळू माफियांना कोणता माज निर्माण झालेला आहे काही समजत नाही आहे. त्यांनी महसूल विभागाला एक निवेदन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे दिलेलं आहे. त्यांच्यावर चांगल्या कडक कारवाई व्हावी त्या उद्देशाने आम्ही या महाराष्ट्र नवनिर्माण सेना व जनता दल जिल्हा उपाध्यक्ष उत्तमभाऊ जुमळे, शेतकरी सेने तालुका अध्यक्ष विनोदभाऊ पाटील व शहराध्यक्ष मंगेश कोडे, गटाध्यक्ष आमचे सुनीलभाऊ कोडे सहकार्याने या ठिकाणी महोदयांना, तहसीलदार महोदयांना निवेदन दिलं आहे. कडक कारवाई झाली पाहिजे या निवेदनातून आम्ही स्पष्ट केलेले आहे.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्ककरिता जिल्हा प्रतिनिधी विठ्ठल धनगर, मुक्ताईनगर, जळगाव.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free. Sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात. लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.